नमस्कार, मी पुजा वाळके गृहलक्ष्मीमध्ये अजून एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. तर आज आहे गुरुवार, त्यासाठी मी छान अशी पिवळी साडी वेअर केले आणि चतुर्थी पण आहे. तर मला गुरुवार असतो, चतुर्थी काही म्हणजे धरत नाही मी उपवास चतुर्थीचा. तर आणि आज माझ्या नवनाथांच्या सेवेची पण म्हणजे उद्यापन वगैरे करणार आहे मी. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे की मी देवघरासाठी काय नवीन वस्तू घेतल्यात. चला म्हटलं तुमच्याशी शेअर करूया की आपण देवघरासाठी देवांसाठी वगैरे काय काय नवीन वस्तू घेतल्यात. मला खूप दिवस झालं ही वस्तू घ्यायची होती. तर जे माझे देव आहेत तर ते पण मी गावाला गेले होते तेव्हाच घेतले होते, म्हणजे तिकडूनच घेतले होते. तर छान असे म्हणजे देव भेटतात तिथे, तर धाराशिवला. तर मी काय काय देव घेतले तुम्हाला तेही दाखवते आणि त्याच्या आधी दाखवते तुम्हाला की गणपती आपल्या घरी कसा असायला हवा. तर आपण जेव्हा गणपती आपल्या इथं आता येणार आहे तर तेव्हाही आपण असेच गणपती घेतले तर खूप म्हणजे अशीच गणपतीची मूर्ती असायला हवी. तर हातात शंख आहे आणि पाश शंख असं गणपतीच्या हातात असतं, तर तसं असायला हवं, तर ते आहे. आणि एक हात असा आशीर्वाद देणार आहे, एक हात मोदक घेणार आहे. आणि जी गणपतीच्या ज्या कमरेला जो पट्टा असतो तर तो नागाचा असा पट्टा असला पाहिजे, जो कंबर पट्टा असतो तर तो नागाचा असला पाहिजे. तर ह्या गणपतीला सेम तसाच नागाचा पट्टा पण आहे. तर मला ही गोष्ट गेल्या वर्षी माहिती झाली आणि त्याच्या आधी एक वर्ष मी हा गणपती घेतला होता आणि तोही मी गावाकडूनच घेतला होता, तर धाराशिवला घेतला होता. आणि त्यामुळे मग म्हटलं आपण काहीही वस्तू आपण असेल तर गावाकडे घेऊया. तर त्यामुळं मग मी आत्ता पण ज्या काही वस्तू घेतल्यात तर मी आत्ता गावाला गेले रक्षाबंधनसाठी, तर येता येता म्हटलं चला आपण थोडीशी shopping पण करूया. तर देवांची shopping केली आहे मी, तर ती तुमच्याशी शेअर करते. चला तर मग आज मी तुमच्यासोबत शक्यतो 2 व्हिडिओ शेअर करायचा प्रयत्न करते. तर एक माझा उद्यापन आहे तर त्याचा, आणि एक मी काय काय देवांसाठी वस्तू आणल्यात त्याचा. तर इथं मी तुम्हाला पहिल्यांदा दाखवते, हे जे गाय वासरू आहे ते मला खूप दिवस झालं म्हणजे घ्यायचं होतं, असं छान असं असं भरीव असं गाय वासरू घ्यायचं होतं. आणि हे खूप सुंदर आहे, अख्खं भरीव असं गाय वासरू आहे आणि खूपच छान आहे. स्वच्छ असं क्लीन वगैरे करू शकतो आपण याला, असं खूप डिझाईन वगैरे नाही आहे, अगदी प्लेन आहे. त्यामुळं मग असं गाय वासरू घेतलं आणि हे खूप दिवस झालं मला घ्यायचं होतं, खूपच छान आहे. आणि हे मला 650 रुपयाला भेटलं.
अजून एक वस्तू मी तुमच्याशी शेअर करणार आहे, ती म्हणजे मी विकत नाही आणलेली, तरी पण म्हणजे दीदीने मला दिली ती. आणि म्हणजे एखादी पितळेचं मला असा तो खलबत्ता असतो किंवा एखादं छोटंसं चहाचं पातेलं असतं, असं काहीतरी घ्यायचं होतं मला. तर दीदी म्हणली नको घेऊ, माझ्याकडे आहे तर मी तुला देते. आणि ते ती जी वस्तू आहे तर ती माझ्या आजीने माझ्या दीदीला दिलेली होती की म्हणजे म्हाताऱ्या माणसांचं असतं की राहू दे बाई माझी वस्तू तुझ्याकडे, माझी एक आठवण म्हणून. तर ती वस्तू माझ्या दीदीला माझ्या आजीने दिली होती आणि दीदी म्हणली की राहू दे, तुला म्हणजे आवड आहे की अशी पितळेच्या भांड्यांची वगैरे, तर तू ने, मी पण असं काही यूज करत नाही त्याचा, तर तू ती म्हणजे वस्तू ने. तर ते भांडं म्हणजे मी नवीन वस्तू ज्या काही घेतल्यात त्यापेक्षा मला ते भांडं खूप आवडलं. म्हणजे जुन्या भांडी वगैरे इतकं जड आहे ते. तर हे पातेलं मी आजीने माझ्या दीदीला दिलं होतं, तर हे पातेलं मी दीदीकडनं आणलं आहे. आणि म्हणजे हे जुनंच आहे पण इतकं जड वगैरे आहे. आणि त्या यात मी आज पहिल्यांदा चहा करणार आहे, तर तेही तुम्हाला दाखवेन मी. म्हणजे जे नवीन वस्तू घेतल्यात त्यापेक्षा मला हे भांडं खूप आवडलं आणि खूप असं हेवी आहे, जड आहे. आणि आता अशी भांडी म्हणजे पितळेची भांडी जास्त काही अशी जड वगैरे भेटत नसतील, तर हे मला खूप आवडलं. तर ह्या दोन वस्तू झाल्या. आणि हा एक दिवा आणलाय मी. तर म्हणजे मी पाहिलं होतं एक दोनदा हा दिवा कुठे कुठे म्हणजे व्हिडिओमध्ये वगैरे, तर असा दिवा आणलाय. तर हा कुबेर दिवा आहे कुबेर. तर मी उंबरठ्यात लावायला आणलाय, पण उंबरठ्यात हा दिवा लावायला चालेल की नाही ते माहिती नाही मला. तर बघू, मी अजून माहिती काढेन आणि मग हा दिवा उंबरठ्यात लावेन. तर असंही म्हणतात ना की आपल्या उंबरठ्यावर 33 कोटी देव वास करतात, तर तो कुबेर दिवा तिथे लावला तर काय हरकत नसेल असं वाटतं मला, पण बघू. आणि ही एक अशी खूप अशी जड अशी वाटी आहे. तर मला अन्नपूर्णा ठेवायला अशी एक पितळेची वाटी पाहिजेच होती, तर खूप छान अशी आहे ही वाटी. ही एक वाटी घेतली. आणि असे दिवे मी म्हणजे छोटे छोटे दिवे आहेत माझ्याकडे, मोठ्या समय असे मोठ्या समय आहेत किंवा अजून त्याच्यापेक्षा छोट्या दिवे आहेत, पण असा एकदम मोठा असा दिवा नव्हता माझ्याकडे. तर हे दोन घेतलेत मी आणि ह्यातला एकच तिथं दिसतंय तुम्हाला, तर मी तो पौर्णिमेला लावला आहे आणि अमावस्येला तो दीपदान करून टाकणार आहे. तर त्यामुळं मी दोन दिवे आणले होते. आणि हा पण दिवा मला 300 रुपयाला जोडी असे म्हणजे 150-150 रुपयाला 2 मिळाले. आणि ही वाटी पण 200 रुपयाला एक. हे का सांगते मी, तर तुम्ही जर घेत असाल तर आपण <laughs> म्हणजे बार्गेनिंग करू शकतो की बाबा नाही हा हे 150 रुपयाला आहे किंवा 200 रुपयाला आहे असं. त्यासाठी मी तुम्हाला सांगते की मग तुम्ही म्हणताल की अरे ही प्राईस का सांगते, असं काही नाही. आपण जेव्हा घ्यायला जातो तर आपल्याला माहिती नसतं, तर आपल्याला खूप असं महागही भेटतं कधी कधी वस्तू. आणि ह्या वस्तू इतक्या म्हणजे आपण एकदाच इन्व्हेस्ट करतो ना. आता मी काही 4 वेळा हे गाय वासरू घेणार नाही, तर त्यासाठी आपल्याला थोडीशी कमी प्राईज मिळावी त्यासाठी मग मी तुम्हाला सांगते की मी एवढ्याला आणले. तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही पण असं बार्गेनिंग करून घेऊ शकता की नाही बाबा हे 950 रुपयाला म्हणत होते ते, पण मग दीदी आणि मी गेलतो तर दीदीने कमी करून हे 650 रुपयाला घेतलं. तर खूप छान आहे आणि असंच मला घ्यायचं होतं. तर मी माझ्या एका म्हणजे 2 वर्ष झाली माझ्या बड्डेला पण असे म्हणजे माझ्या मिस्टरांनी गिफ्ट वगैरे त्यांना म्हणजे काय आणावं ते कळत नाही, तर त्यामुळे कळत नाही म्हणजे एखाद्याला सवयच नसते की कुणाला गिफ्ट द्यायची किंवा काहीतरी गिफ्ट आणायचे आणि काय द्यावं तेही सुचत नाही. तर मग त्यांनी मला असेच पैसे दिले होते की तुला काय घ्यायचं ते घे. तर मग हे सगळे जे देव आहेत माझे तर ती मी त्या पैशातनं घेतले होते. म्हणजे खूप छान आठवण राहिली. आपण असं कोणी पैसे दिले ना, आपण असं काय वस्तू घेतली तर हेही मग आता म्हणजे माझ्या भावाने मला पैसे आता रक्षाबंधनला दिले होते तर त्यातनं घेतली. पण मग आता आठवण खूप छान झाली की हे माझ्या भावाने पैसे दिले ते मला रक्षाबंधनला आणि त्यातनं मी ही वस्तू आणली. असं म्हणजे एक लक्षात राहतं की आपण बड्डेला किंवा रक्षाबंधनला काही वस्तू घेतल्या तर त्या आपल्या लक्षात राहतात की अरे आपण हे तेव्हा घेतल्या होत्या, त्यांनी पैसे दिले ते असं. माझं असं खूप असतं की मी काही ना काही घेत असते. तर आणि अजून एक खूप छान वस्तू आणल्यात मी. तर आता गणपती गौराई येत आहेत तर हळूहळू थोडी थोडी तयारी करूया म्हटलं, तर त्यासाठी मी अशा प्लेट आणल्यात. तर अशा प्लेट 5 आणल्यात मी, एकसारखेच 5 प्लेट आणल्यात. तर ह्यात असा वेगवेगळा नैवेद्य ठेवता येईल त्यासाठी मी ह्या अशा गणपतीसमोर वगैरे असं छान दिसतील त्यासाठी ह्या प्लेट आणल्यात. काढून दाखवते तुम्हाला. अशी एकदम पितळेची प्लेट आहे त्यामुळं खूप छान आहे. तर अशी छोटीशी shopping आहे माझी. अजून एक वस्तू मी घेतली आणि ती पण खूप दिवस झालं मी म्हणजे घ्यायचा विचार चालला होता माझा की आमची इर्टिका आहे, गाडी आहे, तर त्या गाडीत स्वामींची मूर्ती अशी छोटीशी का होईना पण स्वामींची मूर्ती अक्कलकोटहून आणून तिथं स्थापन करायची अशी माझ्या डोक्यात खूप दिवस झालं होतं आणि तो काही योग येत नव्हता.
मग आत्ता मी गावाला गेल्यावर माझा भाऊ पण अक्कलकोटला गेला होता, तर त्याला म्हटलं की तिथून मूर्ती आण आणि जिथं मठात पादुका आहेत तर ते त्या पादुकांना लावून मूर्ती म्हणजे तिथं ठेवून मूर्ती आण. तर त्याने आणली आणि याच्यापेक्षा थोडीशी मोठी मूर्ती पाहिजे होती मला, पण ठीक आहे. खूप छान अशी स्वामींची मूर्ती मला त्यांनी आणली आहे आणि आता याचा मी अभिषेक करणार आहे. आणि हे जे गायवासरू आहे तर त्याचा पण मी अभिषेक करणार आहे. आज गुरुवार आहे, छान चतुर्थी आहे, छान मुहूर्त आहे आणि आजच मी या स्वामींच्या मूर्तीची स्थापना पण गाडीत आजच करणार आहे, का तर आज गुरुवार वगैरे आहे तर दिवसही त्यांचाच आहे, त्यामुळं मग आजच मी ही गाडीत म्हणलं आपण स्थापना करूया महाराजांची. तर गाडी घेतल्यापासून आम्ही मला तर आठवत नाही की आम्ही कोणतीच मूर्ती तिथे लावली असेल. तर स्वामींची इच्छा म्हणजे खूप दिवस झालं मला असं वाटत होतं की मी पितळेची स्वामींची मूर्ती घेऊ का, पण परत विचार केला की आपल्याकडे दत्त महाराजांची मूर्ती आहे तर रूप तर तेच आहेत, म्हणून मग मी म्हणलं की नको. मग म्हणजे स्वामींची इच्छा झाल्याशिवाय स्वामी येत नाहीत हे खरं आहे. आणि अचानक माझ्या लक्षात आलं, मी त्याला अचानक सांगितलं, त्याने आणली पण. आणि फक्त थोडीशी छोटी आहे, म्हणजे थोडी मोठी पाहिजे होती मला, तर छोटी आहे थोडी, पण हरकत नाही. मग अशी छान अशी मूर्ती आहे. तर चला अजून एक म्हणजे मी ही वस्तू मी जी गावाहून आणली नाही आहे ही वस्तू, तर हे मी Meeshoहून मागवलेलं आहे. तर हे पण पार्सल माझं कालच आलं. तर छान असे डेकोरेशनसाठी हे मी ऑर्डर केलं आहे आणि क्वालिटी पण चांगली आहे. तुम्हाला हवी असेल तर मी लिंकही देईल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तर हे दोन मला असे दोन आहेत. तर आता बाय वन गेट वनची ऑफर चालू आहे सणामुळं, म्हणजे ऑफर असेल तिथे. तर हे दोन घेतलेले आहेत मी आणि हे दोन मला 267 रुपयाला काहीतरी मिळालेत. आणि तुम्हाला हवी असतील तर याची लिंक देईन मी. आणि खूप खूप छान आहेत, म्हणजे 200-300 रुपयाच्या 200-300 रुपयाच्या मानाने क्वालिटी खूपच छान आहे. याचा कलर वगैरे गेला तर आपण घरी छान असा कलर आणून देऊ शकतो. पण यात मी ज्या आयत्याच मेणबत्त्याचे असे छोटे छोटे हे असतात, दिवे असतात, पणत्या, तर त्याच ठेवणार आहे. तर त्या ठेवल्या तर मग घाणही नाही होणार लवकर आणि छानही राहतील. तर ही पण वस्तू मला खूप आवडली. तर मग चला,
तर इथं स्वामींचा अभिषेक करून घेते मी. तर जी नवनाथाची सेवा आहे तर ती छान अशी नवनाथांची पूजा वगैरे मांडून घेतली. फुलं काय नव्हती तर मग मी संध्याकाळी फुलं वगैरे आणणार आहे. तर त्यामुळे आता साधी सिंपल पूजा मांडून घेतली. आणि आज गुरुवार असल्यामुळे मला तीर्थावर आरतीला देखील जायचे, तर त्यामुळं छान अशी पूजा मांडली आणि स्वामींचा अभिषेक केला. जे गायवासरू आहे तर त्याचाही अभिषेक केला. आणि मग नंतर ना संध्याकाळी अजून एक मी तुमच्याशी व्हिडिओ शेअर करेन की मी उद्यापन असं कसं केलं, काय केलं, तर तोही तुम्ही व्हिडिओ नक्की पहा. आणि इथेच साधा आपला पंचामृत केलं होतं आणि त्याचाच अभिषेक केला. तर छोटीच मूर्ती आहे पण खूप छान दिसते.
अधरं मधुरं वदनं मधुरं नयनं मधुरं हसितं मधुरं हृदयं मधुरं गमनं.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्ते हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुब्रह्मा गुरुविष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. पूजा वगैरे आवरली आणि छान असा मस्त कडक असा चहा ठेवते. तर जर गुरुवारी माझा हा दिनक्रमच होता, गुरुवारी छान अशी पूजा मांडायची, छान अभिषेक करायचा नवनाथांचा आणि नवनाथांना चहाही प्रिय आहे तर त्यांनाही चहा ठेवायचा, मीही चहा घ्यायचा आणि मग तीर्थावर आरतीला जायचं. तर असा हा नियम होता गुरुवारचा. तर छान असा आता उद्यापन करणार आहे. तर गुरुवारी कुठेतरी चुकल्या चुकल्यासारखं होईल पण हरकत नाही. अशी भोळी भाबडी सेवा नवनाथांना स्वीकार करावी अशी प्रार्थना केली आज आणि मनोभावे त्यांची पूजा केली होती. तर खूप छान वाटायचं. काहीतरी पूजा घरात चालू असेल तर घरात प्रसन्न वाटतं आणि म्हणजे खूपच असं पॉझिटिव्हिटी अशी आहे घरात असं वाटतं. तर चला या चहा प्यायला आणि असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी परत हजर राहीन. तोपर्यंत सर्वांना श्री गुरुदेव दत्त. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग बाय बाय.